नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या योजनेचा लाभ कोणाला घेता येतो, या योजनेच्या नियम आणि अटी कोणत्या आहेत, अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात आदी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेतून एकल पालक असणाऱ्या मुलांना, ज्या मुलाची आई किंवा वडील या दोन्हीपैकी एक कोणतरी वारलेला आहे, अशा एकल पालक असणाऱ्या मुलांना दोन हजार दोनशे पन्नास रुपये दर महिन्याला मिळतात. मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेत यापूर्वी अशा एकल पालक कुटुंबाच्या मुलांना एक हजार शंभर रुपये मिळत होते. त्यामध्ये आता एक हजार एकशे पन्नासनी वाढ करण्यात आली असून आता एकूण रक्कम दोन हजार दोनशे पन्नास रुपये दर महिन्याला भेटणार आहेत. तर यासाठी मित्रांनो कोणाला लाभ घेता येतो, तर ज्या मुलाचे आई किंवा वडील दोन्हीपैकी एक जण मयत झालेले आहेत किंवा वारलेत अशा मुलांना या योजनेचा लाभ घेता येतो. याच्या ज्या नियम आणि अटी आहेत त्या अशा आहेत. मुलाच्या पालकाचं उत्पन्न एक लाख रुपयेपर्यंत असलं पाहिजे. एकल पालक म्हणजे ज्या मुलाचे आई किंवा वडील वारले आहेत अशा एक पालक असलेल्या मुलांना, कॅन्सर किंवा एच I V बाधित दुर्धर आजार असलेल्या पालकाच्या मुलांना, तुरुंगात असलेल्या कैद्याच्या मुलांना या योजनेचा मित्रांनो लाभ घेता येतो. अशा पालकांच्या कोणत्याही दोन अपत्यांना वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक महिन्याला प्रत्येकी दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळतात. त्यामुळे दोन्ही अपत्याचे स्वतंत्र फॉर्म मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला भरावे लागणार आहेत. तिसरी जी अट आहे ती अशी आहे की घटस्फोटित व परित्यक्ता महिलांच्या मुलांनाही या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. फक्त घटस्फोटित महिलांनी घटस्फोट झाल्याचे कागदपत्रासह अर्ज त्यांना करावा लागणार आहे. ज्या महिला पतीपासून विभक्त राहत आहेत त्यांनी त्या पद्धतीचा पुरावा सक्षम अधिकाऱ्याच्या सहीच्या पत्रासह त्या ठिकाणी तुम्हाला सादर करावा लागणार आहे. तर यानंतर मित्रांनो, या योजनेसाठी जे आवश्यक कागदपत्रे आहेत या पद्धतीनं तुम्हाला कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे.
पहिलं कागदपत्र आहे योजनेसाठीचा विहित नमुन्यातील अर्ज. हा जो अर्ज आहे अर्ज तुम्हाला अर्ज कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्याकडून तुम्हाला घ्यावा लागणार आहे. त्यानंतर दुसरे जे कागदपत्र आहे पालकाचे किंवा बालकाचे आधार कार्ड झेरॉक्स. तिसरे कागदपत्र आहे मुलांचे शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट. चौथा कागदपत्र आहे तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला. त्याच्यानंतर मित्रांनो पालकांचे मृत्यू असल्यास मृत्यूचा दाखला, पालकांचा रहिवासी दाखला, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका यांचा तो असला पाहिजे. मुलाचे बँक पासबुक झेरॉक्स, जर मुलाचं जर बँक पासबुक झेरॉक्स जर नसेल तर पालकाचं बँक पासबुक झेरॉक्स असणं आवश्यक आहे. त्यानंतर मृत्यूचा अहवाल, कोविडने जर मृत्यू झाला असेल तर मृत्यूचा अहवाल. पुढील कागदपत्र आहे मित्रांनो रेशन कार्ड झेरॉक्स आणि घरासमोर पालकासोबत बालकांचा फोटो जो की चार बाय सहा फोटो पोस्ट कार्डवरती रंगीत आकाराचा तो फोटो तुम्हाला काढायचा आहे. आणि जर तुम्हाला दोन मुले असतील तर दोन्ही मुलासोबत पालकाचा स्वतंत्र फोटो तुम्हाला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. याशिवाय मित्रांनो तुम्हाला मुलाचं पासपोर्ट आकाराचा जो फोटो आहे हा फोटो, तीन फोटो जे आहेत तुम्हाला त्या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. तर हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील महिला व बाल कल्याण विभागाकडे विहित नमुन्यात अर्ज भरून सर्व आत्ता सांगितलेली कागदपत्रे त्या अर्जाच्या पाठीमागे जोडून हा अर्ज तुम्हाला महिला व बाल कल्याण विभागाकडे तुम्हाला नेऊन द्यायचा आहे. तर मित्रांनो अत्यंत चांगली असणारी अशी ही योजना आहे. जर असं कोण पालक असेल तर नक्की लाभ घ्या. तर मित्रांनो ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.